केलं.
नमस्कार मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो.
नमस्कार.
हा, चला आज आपण एक हास्य चित्रातील मुलं या चित्रावर आधारित आपण एक चुकीचं समर्थन असा एक विसंगत प्रसंग पाहणार आहोत. आणि हे जे प्रसंग आहे हा एक प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे आणि ते तुम्ही लक्षपूर्वक ऐकायचं आहे. लक्षपूर्वक ऐकून तुम्हालाच त्या प्रसंगाचं जे रहस्य आहे ते उलगडायचं आहे, ते रहस्य उलगडायचं आहे. तर चला आपण एक विसंगत प्रसंग पाहूया आणि तुम्हीच मला प्रश्न विचारून त्याचं रहस्य तुम्हाला उलगडायचं आहे की तो तसं का घडलं त्याच्यामध्ये. ठीक आहे, पाहूया प्रसंग वाचू, लक्ष द्या सगळ्यांनी. हा, शहरातील उच्चभ्रू वस्तीतील एका पालकाने आपल्या मुलाला व त्याच वर्गातील त्याच्या वर्गमित्राला शहरालगत नदीच्या काठावर नेण्याचं ठरवलं. आपल्या पाल्याने निरीक्षण चौकस होऊन प्रश्न विचारावे असे त्यांना वाटले, कारण मुलगा व त्याच्या वर्गमित्र एकाच वर्गात एकाच शिक्षकाच्या हातात शिकत असूनही मुलगा वर्गमित्राच्या मानाने कमी चौकस व मितभाषी होता. त्यांनी ठरवल्याप्रमाणे जाण्याचा दिवस उजाडला. वेळ आली तेव्हा वडिलांनी गाडी स्टार्ट करून नदी काठावर आणली. प्रथम नदीवरील पुलावर मुलांना घेऊन गेले. पाणी सापाप्रमाणे वळण घेत वाहत होते. तो निसर्ग देखावा पाहून सर्वांचे मन प्रसन्न झाले. पुलावरून मुलगा व त्याचा मित्र नदीच्या प्रवाहाचं निरीक्षण करीत होते. अचानक मुलाने थोड्या वेळाने आपल्या वडिलांना प्रश्न विचारला, पप्पा, नदीचं पाणी कुठे जातं हो? वडिलांना आपल्या मुलाचा अभिमान व आश्चर्य वाटले.
आपला मुलगा चौकस नसूनही प्रश्न विचारतोय याचे समाधान वडिलांना वाटले. वडिलांनी उत्तर दिले, ही नदी मोठ्या नदीला मिळते, मोठी नदी समुद्राला मिळते. आपला मुलगा चौकस नसूनही प्रश्न का विचारतोय असा प्रश्न वडिलांना पडला. काय कारण असेल असे विचारण्याचे? तुम्हीही याबाबत सांगायचे आहे की तो असा प्रश्न का विचारला असेल. तो तर चौकस नाही, वडिलांना सुद्धा माहित आहे, सगळ्यांना माहित आहे की तो हा प्रश्न विचारत आहे किंवा पप्पा नदीचे पाणी कुठे जाते, त्याला तर काही माहिती नव्हतं.
प्रश्न विचार.
तर असा प्रश्न का विचारताय या प्रसंगाचं तुम्हाला रहस्य उलगडायचं आहे. तर आता या प्रसंग तुमच्या लक्षात आला सगळा, सगळ्यांच्या?
हाव. हाव.
बर, तर या प्रसंगात तुम्हाला रहस्य उलगडायचं आहे. आता या प्रसंगाबाबत तुम्हाला नेमकं काय शोधून काढायचे आहे तुम्ही कोणी सांगाल? काय शोधून काढायचं आहे? कोण सांगू शकते? काय शोधून काढायचं आहे? काय शोधून काढायचं आहे तुम्हाला? सांग.
मी सांगतो सर.
हा सांग.
मुलगा चौकस नसूनही नदीचे पाणी कुठं जात असा चौकस प्रश्न विचारण्याचं कारण आपण शोधायचं आहे.
अगदी बरोबर. आपल्याला काय शोधायचं आहे? मुलगा चौकस नाही आहे पण तरीही काय प्रश्न विचारतोय तेच आपल्याला शोधायचं आहे.
प्रश्न.
शाबास, छान विचारलं, छान सांगितलं. तर या प्रश्नात आता मुलगा वडिलांना असा प्रश्न का विचारतोय हेच आपल्याला शोधायचं आहे. या प्रश्नाची उत्तरे मिळण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे की हा मुलगा असा प्रश्न का विचारतोय, तर तुम्ही मला प्रश्न विचारू शकता की मात्र एक अट आहे, तुम्हाला पहिलेच अट सांगून देतो की तुम्ही मला प्रश्न विचारायचा आहे, फक्त मी उत्तर देताना हो किंवा नाही असं देईन. हा, हो किंवा नाही असं देईन.
हो. नाही.
तर तुम्हाला प्रश्नाची योग्य रचना करावी लागेल. का म्हणून विचारावं लागेल शेवटी, म्हणजे मी हो किंवा नाही म्हणीन. आणि एक विद्यार्थी सलगपणे किती प्रश्न विचारू शकतो बरं, किंवा एक विद्यार्थ्याने विचारलेल्या प्रश्नाचा आधार घेऊन त्याच दिशेने दुसरा विद्यार्थी देखील विचार करू शकतो, है का नाही?
हो.
पुस्तकाचा वापर व एकमेकाशी चर्चाही करू शकता तुम्ही. तर आता तुम्हाला प्रश्न विचारायचे आहे, सुरू करायचे प्रश्न विचारणं. ठीक आहे, विचार.
तो खरंच चौकस होता का?
नाही, तो खरंच चौकस नव्हता.
त्याला मी चौकस आहे हे दाखवायचे होते का?
नाही,
सोबत असलेल्या मित्राने त्याला सांगितले होते का?
नाही.
त्याच्या मनात सहज प्रश्न आला का?
नाही. हे पण नाही.
त्याच्या हातात काही होते का?
हो, त्याच्या हातात होते.
पाणी पाहून सर्वांनाच असा प्रश्न पडतो का?
नाही.
सर, त्याने याआधी नदी पाहिली नव्हती का?
या आधी नदी पाहिली होती.
हुशार मित्राने त्याच्या कानात काही सांगितले होते का?
नाही. हम्म. हम्म. कोण सांग?
त्याच्या पप्पाची भीती वाटली का?
नाही, त्याच्या पप्पाची भीती नाही वाटली.
त्याच्या जवळील वस्तू छोटी होती का?
हो, अगदी बरोबर. छोटी होती त्याच्याजवळची वस्तू.
त्याच्याजवळ चाबी होती का?
हो, बरोबर, एकदम बरोबर. आता तुम्ही अगदी बरोबर ओळखलेलं आहे. छान, अगदी बरोबर. तुम्ही मिळवलेल्या माहितीच्या आधारे तुम्ही सापडलेलं म्हणजे तुम्हाला उत्तराचं स्पष्टीकरण द्यायचं आहे. कोणा सांगितलं की त्याच्या हातात चाबी होती का? सांग. काय, कसं काय ओळखलं?
सर, दोन्ही मित्र सोबत होते.
हा. हो,
दोघांपैकी एक खूप चौकस होता, एक नव्हता.
बरोबर.
पण चौकस असणाऱ्या मुलाने काहीच विचारले नाही आणि एका मितभाषी चौकस नसणाऱ्या मुलगा आपल्या वडिलांना विचारतोय की नदीचे पाणी कोठे जाते?
हा,
याचं आश्चर्य वडिलांना वाटते, कारण तो असा प्रश्न विचारू शकत नाही असा त्याचा वडिलांना विश्वास होता. परंतु जेव्हा आपल्या हातून काही चूक होते तेव्हा आपल्या चुकीचे समर्पण किंवा त्याचं निवारण करण्यासाठी आपण बोलत असतो, तेव्हा त्याच्या हातून लहान वस्तू म्हणजे चाबी पाण्यात पडली आणि तो असा काय बदल विचार करत असेल आणि चाबी कोठे वाहत जाईल. येथून आपण चाबी आणावी यासाठी तो वडिलांना विचारतोय, पप्पा, नदीचे पाणी कुठे जाते?
अगदी बरोबर. शाबास, छान सांगितलं तू. आता मला सांग की आता हे जे आहे अगदी बरोबर. समस्येचे उत्तर तुम्ही स्वतःच योग्य प्रश्न विचारून शोधून काढू शकता की जे तुम्हाला समस्या आहे त्याचे जे प्रश्न आहेत तुम्ही माहितीचं एकत्रीकरण केलं आणि ते स्पष्टीकरण करून त्याचा प्रश्न विचारून तुम्ही त्या माहितीचं एकत्रीकरण केलं आणि तुम्ही बरोबर ते ओळखलं की चाबी पडली आणि म्हणून मग तो प्रश्न विचारत आहे, आहे का नाही? तर आता तुम्ही मला सांगा की हेच प्रश्न तुम्ही अधिक जर नेमकेपणाने आणि योग्य क्रमाने जर विचारले, हेच प्रश्न जर तुम्ही नेमकेपणाने विचारले किंवा एखादा विशिष्ट हेतू मनात ठेवून जर विचारले की असं असेल का आणि असं असेल असं मनात धरून मग तसे प्रश्न विचारायचे, तसे जर प्रश्न विचारले तर काय होऊ शकते तुम्हाला?